एक संविधानिक पूर्तता या सरकारने केली की हिवाळी अधिवेशन इथे घेतलं. त्याचं कारण असं आहे की हे निवडणुकीचं वर्ष होतं आणि या सरकारची आधीच्या मुदत संपल्यानंतर पाच वर्षाची जी निवडणूक झाली त्यानंतर सरकार आल्यालाही जेमतेम महिना होतो आहे. त्यांची वृत्ती अख्खी मला समजायला फार काळ लागेल, परंतु त्यांनी एक आमदार म्हणून शपथ घेतली आहे विधान परिषदेची आणि मुख्यमंत्री असतानाच्या काळात त्यांनी त्यांचं काम केलं आणि उत्तरही दिली व्यवस्थित मुख्यमंत्री म्हणून. मग आमदार म्हणून जे उत्तरदायित्व आहे की जनतेच्या प्रती ते त्यांनी पाळलं पाहिजे, ते पार पाडलं पाहिजे ही अपेक्षा आहे. ते सर्व पक्षांनी आपल्या आमदारांचा परफॉर्मन्स चांगला व्हावा यासाठी ते केलं पाहिजे आणि त्या आमदारांनीही स्वतः प्रयत्न केले पाहिजेत की आपण विधिमंडळात येतो तर इथे प्रत्येक क्षणाची आपण साक्षीदार व्हावं आणि अधिकाधिक कामकाजात भाग घ्यावा तर जनतेचे प्रश्न तडीला लागतील.
निश्चितपणे. मंडळी नमस्कार. महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन्स अर्थात एम एम सी न्यूज नेटवर्कच्या वर्तमान या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मी मिलिंद लिमये पुन्हा एकदा स्वागत करतो. नागपूर इथे झालेलं हिवाळी अधिवेशन अवघं आठ आठवडाभराचं होतं, त्याचं काल रा संध्याकाळी सूप वाजलेलं आहे. या अधिवेशनामध्ये नेमकं काय फलित झालं, नागपूरकरांना काय मिळालं किंवा विदर्भाला काय मिळालं, मराठवाड्याला काय मिळालं आणि उर्वरित महाराष्ट्राला काय मिळालं, हे यातून नेमकं काय साध्य झालेलं आहे, विरोधक कितपत प्रभावी ठरलेले आहेत, विरोधकांनी सरकारला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला का, सरकारने त्याच्यावरती कशा पद्धतीने मात केली किंवा सरकारचा एकंदरीत जो काय व्यवहार राहिलेला आहे सभागृहामधला तो कसा राहिला, मंत्र्यांचा काही त्याच्यावरती परिणाम काही दिसला का, किंवा नवीन सदस्य जे निवडून आलेले आहेत या नवीन सदस्यांवर संदर्भामध्ये काही नवीन काही घडलं का सभागृहामध्ये या. आणि त्याच्यानंतर जाता जाता काल संध्याकाळी राज्याच्या मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर झालेलं आहे. या सगळ्या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी नेहमीप्रमाणे माझ्यासोबत आहेत वरिष्ठ पत्रकार शैलेंद्र परांजपे. शैलेंद्र नमस्कार.
नमस्कार.
विषय अधिवेशनाचा आहे. हिवाळी अधिवेशन पहिल्यांदाच जेमतेम आठवडाभराचं झालेलं आहे, म्हणजे तसं म्हटलं तर सहा दिवसांचं पाच दिवसांचंच झालेलं आहे. सोमवार ते शनिवार असं जर आपण गृहीत धरलं तर सोळा तारखेला सुरू झालं, एकवीस तारखेला संपलं, सहा दिवस झालं, कारण सोळापासून एकवीस दिवस होतात, सहा वर्किंग डेज होतात.
सहा वर्किंग डेज.
कारण नेहमी शनिवार आणि रविवार नसतं, पण यावेळेला आठवडाभर अधिवेशन असल्यामुळे त्यांनी शनिवार पण घेतला आणि कामकाज केलं. अधिवेशन सुरू झालं, काल संध्याकाळी संपलं. त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये ते असं म्हणाले की निवडणुका झाल्यानंतर जे पहिलं अधिवेशन होतं हे नेहमी छोटंच असतं आणि ते केवळ पुरवणी मागण्या मंजूर करून घेण्यासाठी असतं, पण आम्ही या अधिवेशनामध्ये भरपूर कामकाज केलं आणि आम्ही भरपूर काही देण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री जे म्हणाले आणि आठवडाभराचं अधिवेशन, कारण नागपूरमधलं अधिवेशन साधारणपणे दोन ते तीन आठवड्याचं असायला हवं असा काय एक करार नागपूर म्हणजे विदर्भ ज्यावेळेला सम सम्मिलित झाला म संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यावेळेला तो झालेला होता. तर जे काय अधिवेशन आता पार पडलं या अधिवेशनाचं साधारणपणे काय वैशिष्ट्य म्हणता येतील किंवा साधारणपणे फलित काय आपल्याला सांगता येईल?
तुम्ही जे निर्देश केलात की नागपूर करार नावाचा करार केला गेला, ज्या काळामध्ये भाषावार प्रांतरचना झाली आणि विदर्भ महाराष्ट्रात समाविष्ट केला गेला की जो मध्य प्रांताचा भाग होता पूर्वी. आणि जसं आपल्याला माहिती आहे की गुजरातचाही काही भाग महाराष्ट्रामध्ये होता, कारण तो मुंबई इलाख्याचा भाग होता. त्यामुळे नागपूर करारामध्ये असं लिहिलेलं आहे आणि हे मान्य करण्यात आलं आहे त्यावेळेला की जे घटनेने बाध्य आहे महाराष्ट्राच्या सरकारवर की नागपूरला उपराजधानीचा दर्जा दिला आहे आणि वर्षभरातलं एक अधिवेशन विधिमंडळाचं इथे व्हायला हवं असं त्याच्यामध्ये करारात म्हटलेलं आहे. त्याप्रमाणे एक संविधानिक पूर्तता या सरकारने केली की हिवाळी अधिवेशन इथे घेतलं. त्याचं कारण असं आहे की हे निवडणुकीचं वर्ष होतं आणि या सरकारची आधीच्या मुदत संपल्यानंतर पाच वर्षाची जी निवडणूक झाली त्यानंतर सरकार आल्यालाही जेमतेम महिना होतो आहे. म्हणजे तेवीस तारखेला निकाल झाला आणि आज आता आपण अजून तेवीस तारीख उद्याच आहे, त्यामुळे निकाल लागल्यापासनं महिना अजून होतो आहे.
पाच तारखेला पाच तारखेला म्हणजे शपथविधी झाला,
त्यामुळे त्यामुळे हां तेवीसला एक महिना होईल निकाल लागल्याला.
झालेलाच नाही खरं तर. हां हां
त्यामुळे जनतेने जे सरकार निवडून दिलं आहे त्या सरकारला अजून धारेवर धरणं किंवा काही प्रश्न विचारणं असा काल म्हणजे अजून ते सरकार स्थापनच झालं आहे ना नुकतंच. त्यामुळेच आपल्याला दिसलं की नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणावर मोर्चे आले नाहीत, ट्रॅफिक जाम तितक्या प्रमाणात झाले नाहीत. हे नागपूरकरांच्यासाठी चांगलं झालं. म्हणजे अगदी इथले जे आपले नातेवाईक आहेत तेही सांगत नाही त्या प्रमाणात नाही जाणवलं वेळेला, तर त्यांनाही माहिती नसतं सर्वसामान्यांना. म्हणून हे मी सांगितलं समजावून की नाही, कारण सरकार अजून आले महिनाच व्हायचा आहे तर रोष काय व्यक्त करणार ना, हा एक भाग. दुसरी गोष्ट अशी की आमदार लोक जे प्रश्न विचारतात की ज्याला प्रश्नोत्तराचा तास म्हणतात, अकरा ते बारा जो असतो आणि मग लेखी उत्तरं मिळतात, काही तोंडी उत्तरं मिळतात, तर त्याला एक महिनाभर आधी ते प्रश्न द्यावे लागतात जनतेच्या समस्या प्रत्येक विभागाला. तर ते आमदारांना शक्य नव्हतं, कारण आमदारच आलेले नव्हते निवडून एक महिना आधी, त्यामुळे प्रश्नोत्तराचा तास नव्हता. त्यामुळे मग लक्षवेधी सूचना नव्हत्या. म्हणजे लक्षवेधी म्हणजे भयंकर काही घटना घडली एखादी काल परवा आपल्या मतदारसंघात, तर आमदार उपस्थित करू शकतात वेगवेगळ्या आयुधांचा वापर करून विधिमंडळातल्या. तसं औचित्याचे मुद्दे फक्त घेतले आणि त्याच्यामध्ये काही लोकांनी पण काय झालं होतं या अधिवेशनामध्ये अनेक नवीन सदस्यांचं प्रशिक्षण झालेलं नाही आमदारांचं, त्यामुळे राज्यपालांचं अभिभाषण दोन्ही सभागृहांना उद्देशून जे होतं त्याच्यात ते माझं सरकार असे उल्लेख करतात, तर त्याच्यावर शिवसेनेच्या अगदी वरिष्ठ आमदारांनी आक्षेप घेतला, माझं सरकार का म्हणाले? ही तर अगदीच तांत्रिक बाब आहे की हे सरकार राज्यपालांच्या नावानेच चालतं. तर वरिष्ठ आमदारसुद्धा हे विसरायला लागलेत कुठेतरी जे काही कामकाजाचा भाग असतो. आणि नवीन जे आमदार आहेत त्यांना हे लक्षात येत नव्हतं की राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलताना ते माझ्या मतदारसंघात खड्डे आहेत, रस्ते नाही आहेत, कुठेतरी काहीतरी. तर त्यांना हे थोडंसं सर्व पक्षांनी ट्रेनिंग देण्याची गरज आहे की विधिमंडळात काय करायचं नसतं, याचं काय करायचं असतं हा तर पुढचा भाग आहे, पण काय करू नका किमान हे तरी सांगायला हवं.
बरोबर आहे, बरोबर आहे. अध्यक्ष अध्यक्षांनी असं म्हटलं की काही त्यांनी माहिती पुस्तकं तयार केलेली आहे, काही गाईडलाईन्स तयार केलेल्या आहेत, त्याचा सगळ्यांना देण्यात आलेल्या आहेत, त्या त्याचा त्याच्या त्याच्यावरती आपण सगळ्यांनी पाहावं आणि त्याचा त्याचं वाचन करावं आणि त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करावा असं म्हटलं ते अध्यक्ष म्हणाले.
मी मी तुम्हाला सांगू का, आपल्या समाजामध्ये एक गोष्ट तुम्हाला पटकन लक्षात येईल की आपल्यापैकी कोणीही माणसं इकडं तिकडं पाहिलं तर सुशिक्षित माणसं आर टी ओमध्ये जातात, सरकारी कामकाजासाठी जातात, मुलाच्या डोमिसाईल काढायला जातात. त्यावेळेला कितीही शिकलेला माणूस असला तरी त्याला जर सांगितलं दोन झेरॉक्स काढून आण तर तो खुश होतो, त्याला वाटतं आपण खूप काम केलं. पण तेच जर सांगितलं की मुलाचा जो फॉर्म भरताय तो वाचून बघा, तर म्हणतो नाही कुठे सही करायची आहे सांगा.
तेवढंच सांगा.
वाचायला सांगितलं की माणसांना वाटतं खांद्याच्या वरचं डोक्याचं काम आहे, तर डोक्याचं काम म्हटलं की लोकांना कंटाळा येतो. तसंच आमदारांना अध्यक्षांनी सांगितलं पुस्तिका काढली वाचा, तर वाचणार कोण हा प्रॉब्लेम आहे. लिहिलेलं सगळं आहे रूल्स बुकमध्ये, वाचत नाहीत. आणि प्रत्येक वेळेला मंत्र्यांना किंवा अजित पवारसुद्धा उठून त्यांनी दाखवलं रूल बुकमध्ये हे नाही की या या नोटिशीखाली तुम्ही दिले याच्यावर चर्चा होत नाही. अध्यक्षांनाही तेच सांगावं लागतं. वरिष्ठ सदस्यांना माहिती असतं, ते राजकारण म्हणून मुद्दे ताणतात, पण नवीन सदस्यांनी याची माहिती करून घेणं आवश्यक आहे. आणि सर्व पक्षांनी आपापल्या पातळीवर, म्हणजे विधिमंडळ करेल सचिवालय, पण सर्व पक्षांनी आपल्या आमदारांचा परफॉर्मन्स चांगला व्हावा यासाठी ते केलं पाहिजे. आणि त्या आमदारांनीही स्वतः प्रयत्न केले पाहिजेत की आपण विधिमंडळात येतो तर इथे प्रत्येक क्षणाची आपण साक्षीदार व्हावं आणि अधिकाधिक कामकाजात भाग घ्यावा, तर जनतेचे प्रश्न तडीला लागतील.
निश्चितपणे आपण हे पण पाहिलं सभागृहामध्ये की एकंदरीत उपस्थितीच्या संदर्भामध्ये म्हणजे अध्यक्षांनी जी उपस्थिती जाहीर केली ती साधारणपणे सरासरी सत्तर ते पंच्याहत्तर टक्क्याची उपस्थिती जाहीर केली. पहिलं अधिवेशन आहे, आपण तब्बल अठ्ठ्याहत्तर आमदार पहिल्यांदा निवडून आले, म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशीमधले अठ्ठ्याहत्तर आमदार तर पहिल्यांदा निवडून आलेले आहेत. या अठ्ठ्याहत्तर आमदारांचे नवीन निवडून आले होते हे देखील सभागृहामध्ये कायमस्वरूपी पाहिलेलं, म्हणजे बराच काळ पाहिलेलं. म्हणजे तसं म्हटलं तर अकरा वाजता हा सभागृह सुरू झालं, संध्याकाळी सहा वाजता सभागृह संपलं, म्हणजे जे काय कामकाजाचे तास होते हे देखील काय फारसे नव्हते, कारण उशिरापर्यंत चाललं.
नाही, एक दोन दिवस आठ नऊपर्यंतही चाललं ना, दहा सव्वा दहापर्यंतही चाललं काल.
मग पण जन जनरली आपण जर पाहिलं तर ते अकरा ते सहा एवढंच होतं. याच्यामध्ये सुद्धा चार ते पाच तास सलग बसून किंवा सभागृहामध्ये काय चालतं, नेमकं कशा पद्धतीचा बिझनेस होतो, काय चाल होतं, हे सगळं जाणून घेण्याचा पण नवीन सदस्यांनी फारसा प्रयत्न केल्याचा आपल्याला पाहायला मिळाला नाही. काय सांगाल?
नाही, मी असं सरसकट नाही म्हणणार. त्याचं कारण असं की आमदार सभागृहात नसतात किंवा खासदार लोकसभेत नसतात, कारण मी दिल्लीत एक पाच वर्ष काम केलं, त्याही काळात हे पाहिलं. तर महाराष्ट्रातले खासदार हे इतर राज्यांच्या तुलनेत सर्वाधिक काम करतात असं एक तिथल्या लोकांचं इम्प्रेशन आहे, म्हणजे सरकारी खात्यातल्या. त्याचं कारण असं की सभागृहात सगळा वेळ बसावं अशी गरज नाही आहे, त्याऐवजी त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातली कामं ते करायला जातात, त्या त्या मंत्रालयात जाऊन पाठपुरावे करत असतात. तर आमदारांना देखील सभागृहात बसणं हे महत्त्वाचं आहेच, पण त्याचबरोबर इतरही काही पूर्तता करायची असतात, काही कामं करायची असतात. म्हणजे सर्वप्रथम इकडे आल्यानंतर त्यांची हजेरी नोंदवणं, मग त्याच्यानंतर त्यांचे जे टी ए डी एस सगळे क्लेम, हे सगळ्या गोष्टी तांत्रिक काळाला वेळ लागतो. दुसरी गोष्ट अशी की नागपूरमधलं पहिलंच अधिवेशन आहे आणि सरकारही नवीन आहे. जे आमदार पहिल्यांदा निवडून आलेत की जे नागपूरच्या विधानभवनाच्या बिल्डिंगमध्येच पहिल्यांदा आलेत, तर त्यांना म्हणजे पत्रकारांनाही हा भूलभुलैया असतो की अरे हा कुठल्या केबिनमध्ये बसतो, तो कुठे बसतो. तर हे सगळं एखाद्या मंत्र्याकडे जायचं, सही घ्यायची आहे कुठल्या तरी फॉर्मवर, तर त्यांना ते शोधायलाच वेळ लागतो.
त्यामुळे सभागृहात सगळं बसलं पाहिजे ही अपेक्षा एक आयडियल म्हणून बरोबर आहे, पण मला असं वाटतं की त्यांनी महत्त्वाचा बिझनेस असेल त्याचा साक्षीदार व्हायला पाहिजे, आपल्या मतदारसंघातले प्रश्न उपस्थित केले पाहिजेत आणि इतर आमदार काय बोलतात यातनंही शिकता येतं. अनेकदा काय असतं, विरोधी पक्षाचे लोकं बोलतात त्यातनंही शिकता येतं, विरोधी पक्षांना सत्ताधारी पक्षाच्या आमदारांकडनंही शिकता येतं. काल सुरेश धस आहेत सत्ताधारी पक्षाचे, त्यांनी एक घोटाळ्याचा उल्लेख केला खूप मोठ्या की जो पीक विमा योजनेतला घोटाळा आहे आणि त्यांनी त्याला परळी पॅटर्न म्हटलं. त्यांनी जरी नाव शेवटपर्यंत घेतलं नाही आणि सांगितलं पस्तीसशे नोटीस दिली नाही, म्हणजे नियम पस्तीस अन्वये एखाद्यावर आरोप करायचा तर नाव घ्यायचं असेल तर ते नोटीस द्यायला लागते, नेमिंग मेंबर, तर तशी त्यांनी दिली नव्हती म्हणून घेतलं नाही, पण त्यांचा सगळा रोख जो होता तो धनंजय मुंडेंकडे होता आणि धनंजय मुंडेंना टार्गेट करणं यासाठीचं त्यांचं पण ठीक आहे, म्हणजे त्यांना ते राजकारणाचा भाग असतो. आपल्याच पक्षाचे आहेत सुरेश धस आणि ते बोलतात एवढं सगळं, याचं कारण काय? तर हे राजकारण कळणं, त्याच्या मागची काही ह्या गोष्टी लक्षात येणं आणि समोर जे चाललंय त्याच्या मागे खूप गोष्टी घडत असतात हे समजून घेण्याचा प्रयत्न करणं, आपलं आकलन वाढवणं, त्याचं विश्लेषण करता येणं आणि त्याचा आपल्या मतदारसंघातले प्रश्न सोडवायला उपयोग करता येणं, या सगळ्या दृष्टीने आमदारांनी विचार केला पाहिजे, पत्रकारांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की हे समोर चाललंय ते दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं, तसं त्याच्या मागे काय चाललंय हे पण समजून घ्यायचा प्रयत्न केला पाहिजे.
निश्चितपणे आपण हे सगळं पाहिल्यानंतर जसं सत्ता आता आपण नवीन नवीन आलेल्या आमदारांबद्दल बोललो तसं विरोधी पक्ष आज विरोधी पक्षाचा आवाज क्षीण झालेला आहे. म्हणजे तसं पाहिलं तर जेमतेम पन्नासच्या घरात त्यांची संख्या आहे, पण पन्नास जरी असले तर तर आणि मजबूत जर ते जर मजबूत असते किंवा जर ते अगदी आक्रमक असेल तर सत्ताधारी पक्षाला घाम फोडण्याकरता तेवढा तेवढी संख्या देखील पुरेशी असते. पण गेल्या सहा दिवसामध्ये आपण जर पाहिलं तर विरोधी पक्ष फारसा काय प्रभावी दिसला नाही. म्हणजे पायऱ्यांवरती उभं राहून जे काय आंदोलन करायचा प्रयत्न त्यांनी केला किंवा आंदोलनं केली ते सोडलं तर सभागृहामध्ये ते काय फारसे आक्रमक झालेलं पाहायला मिळालं नाही. <clears throat> म्हणजे अगदी राज्यपालांच्या अभिभाषणावरची चर्चा असू दे, त्यांनी उपस्थित केलेली बीड आणि परभणीच्या संदर्भातली चर्चा असू दे किंवा अंतिम आठवडा प्रस्ताव असू दे, विदर्भाच्या संदर्भामध्ये विरोधी पक्ष मराठवाड्याच्या संदर्भामध्ये जो काय राज्याचा मागास भाग आहे, ज्याचा अनुशेष आहे अजूनही म्हटला जातो, याच्या संदर्भातले प्रश्न उपस्थित करायला विरोधी पक्ष कमी पडला आहे अशी सर्वसामान्यांची भावना तयार झालेली आहे. किंबहुना पत्रकारांची देखील तशीच भावना तयार झालेली आहे. तर या संदर्भामध्ये काय सांगता येईल एक, आणि दुसरी गोष्ट एकनाथ शिंदेसुद्धा असं म्हणाले की पायऱ्यांवरती उभं राहून आंदोलन क करतात त्याच्यापेक्षा सभागृहामध्ये जर अधिक जोरकसपणे मुद्दे मांडले असते तर ते अधिक प्रभावी ठरलं असतं, अधिक काहीतरी सरकारकडून काही त्यांना मिळवता आलं असतं. तुमचं काय मत आहे?
दोन गोष्टी आहेत की जसं चहापानावरचा बहिष्कार हे आता नेमेची येतो मग पावसाळासारखं, ते तर नेमेची येतो मग पावसाळा सारखं दरवर्षी अधिवेशन, अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला चहापान मुख्यमंत्र्यांचं, त्याच्यावर विरोधकांचा बहिष्कार.
बोथट झालेलं शस्त्र आहे.
मला असं वाटतं की याचा कुठेतरी विचार केला पाहिजे आणि त्याची विधानं काय असतात दोन्ही बाजूंनी? विरोधक काहीतरी आरोप करतात, कायदा सुव्यवस्था बोंबललेली आहे, अमुक झालंय तमुक झालंय आणि आता आम्ही चहापानावर बहिष्कार टाकतो. चहापानावर बहिष्कार टाकल्याने काय होतं नेमकं मला तरी आतापर्यंत कळलेलं नाही काय साध्य होतं. तर मला असं वाटलं होतं की पन्नासच्या आतच आमदार आहेत आणि सव्वा दोनशेच्या वर जागा सत्ताधारी पक्षाच्या आहेत. समजा विरोधक काय मोजक्या संख्येने तिन्ही पक्षांचे नेते गेले चहापानाला, गप्पा मारल्या आणि सांगितलं की होय होय चहापानावर बहिष्कार हे आता कुठेतरी प्रथा परंपरा बंद करूया, चहापान आम्ही करू, याचा अर्थ आम्ही तुमच्या सगळ्या गोष्टींना सहमत होत असं नाही, आम्ही सभागृहात तुमचा कडवा विरोध करू आणि जनतेचे मुद्दे मांडू, जनता ज्याच्यावर असंतुष्ट आहे ते. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेला इतकं बहुमत की ज्याला अक्षरशः पाशवी हे विशेषण वापरलं जाऊ शकतं या प्रकारचं पाशवी का, तर माणसं इतकं बहुमत आल्यानंतर मदांध होऊन पाशवी वागू शकतात म्हणून पाशवी बहुमत. ज्यावेळेला खूप ताकदवान माणूस असतो त्यांनी संयम पाळला तरच त्याच्या ताकदीला महत्त्व असतं. तसं विरोधक कितीही दुबळे असले तरी मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्यावर स्पष्ट केले की त्यांचा आवाज दडपणार नाही, त्यांनी उपस्थित केलेले व्हॅलिड मुद्दे आम्ही कारणी लावू आणि जनतेचं कल्याण बघू. आज विरोधकांची ही जबाबदारी होती की त्यांनी जनतेचे मुद्दे मांडायला हवे. मला स्वतःला पर्सनली किंवा वैयक्तिक वाटतं की त्यांनी चहापानावर बहिष्कार न घालता नवी परंपरा सुरू करायला पाहिजे. चहापान करूया, गप्पा मारूया, पण हाऊसमध्ये आम्ही तुम्हाला धुवून काढू आणि जनतेचे प्रश्न मांडू, सोलून काढू.
बरोबर बरोबर बरोबर.
पण तसं दिसलं नाही. भास्कर जाधवांचा एक अपवाद की जे शिवसेनेचे सध्याचे आमदार आहेत आणि वरिष्ठ नेते आहेत, माजी मंत्री देखील आहेत, त्यांना रूलबुक माहिती आहे कारण ते संसदीय कार्यमंत्री राज्यमंत्री देखील राहिलेले आहेत. त्यामुळे भास्कर जाधवांनी अनेक मुद्द्यांवर सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला, खूप व्हॅलिड मुद्दे मांडले, काही नैतिकतेचेही मुद्दे मांडले, तुम्ही बहुमतावर रेटून द्याल परंतु जनतेला काय उत्तर द्याल. मला असं वाटतं की या सगळ्या हा जो काही व्यवहार आहे सहा दिवसाचा, म्हणजे वर्किंग सहा दिवस दाखवायचं कारणच ते आहे की नागपूरमधलं अधिवेशन आम्ही तोंडाला पानं पुसलं नाहीत हे दाखवण्यासाठी. आणि ज्या वेळेला शेवटच्या दिवशी टीका व्हायला लागेल की विदर्भासाठी काहीच झालं नाही, त्यावेळेला मुख्यमंत्र्यांच्या उत्तरात आलं
मी त्या मी मी त्याच मुद्द्यावरती मी येत होतो की विरोधकांचं आपण ही प परिस्थिती पाहिल्यानंतर सत्ताधारी बाजूच्या सुद्धा म्हणजे जसं विरोधी पक्षांनी विदर्भाच्या संदर्भामध्ये फारसे काही मुद्दे उपस्थित केले नाहीत, मात्र मुख्यमंत्र्यांनी आपल्या उत्तरामध्ये संपूर्ण मी आपलं जे मुख्य उत्तर जे आहे ते उत्तर म्हणजे अंतिम आठवडा प्रस्तावाचं जे उत्तर आहे हे संपूर्णपणे विदर्भ आणि मराठवाड्यावरती केंद्रित केलेलं पाहिलं.
हां
महारा उर्वरित महाराष्ट्राच्या संदर्भात त्यांनी फारशी काही उत्तरं दिली नाही, दिली त्यांनी उत्तरं मुंबईच्या संदर्भात दिली, पश्चिम महाराष्ट्राच्या संदर्भात दिली, पण संपूर्ण रोख त्यांचा जो होता तो विदर्भ आणि मराठवाड्याच्या संदर्भातला होता. तर त्यांनी एक रोडमॅप दाखवला आहे का सरकारचा की आमचं विदर्भ, आणि ते काल पत्रकार परिषदेमध्ये पण असं म्हणाले की जो मागास भाग राज्याचा राहिलेला आहे, म्हणजे जो ज्याला आपण मागास भाग म्हटला जातो त्याच्याकडे फारसं लक्ष आत्तापर्यंत दिलं गेलं नाही, अनुशेष राहिलेला आहे, अशा विदर्भ, मराठवाडा, मग तो कोकणातला काही भाग असेल, काही उत्तर महाराष्ट्रातला भाग असेल, काही पश्चिम महाराष्ट्रातला देखील भाग असेल, तर याच्याकडे आम्ही विशेष लक्ष देऊ. म्हणजे महाराष्ट्राची प्रगती साधली जाईलच, पण त्यासोबत हे जे मागास राहिलेले भाग आहेत यांची प्रगती साधण्याचं आमचं ध्येय आहे आणि त्या दृष्टीने आम्ही काम करणार आहोत, असं एकंदरीत चित्र त्यांनी उभं करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, तर हा प्रयत्न त्यांचा इफेक्टिव्ह होईल का? आणि एकनाथ शिंदे जे थोडेसे नाराज किंवा दिसत होते आणि साहजिक आहे, तुम्ही मागच्या वेळेलाही म्हटलं होतं आणि आपणही समजू शकतो की तो साधारण मानवी स्वभाव असतो की एका मोठ्या पदावरून खालच्या पदावरती आल्यानंतर आपल्याला साधारण नाराजी असते, पण त्यातून थोडेसे बाहेर येऊन जरा व्यवस्थित वागताना दिसते किंवा त्यांची भाषणं देखील वरच्या हाऊसमध्ये पाहिली आपण, विधान परिषदेत पाहिली तर ती थोडीशी मोकळेपणाने झालेली पाहायला मिळाली. पत्रकार परिषदेत जरा ते मोकळेपणाने वागले. हे या दोन्ही घोडे आपण कशा पद्धतीने पाहता येईल आपल्याला?
दोन गोष्टी अशा आहेत की एकनाथ शिंदे इंग्रजीत जसं म्हणतात ना coming to terms with reality, तसं त्यांना हे वास्तव स्वीकारायला थोडा वेळच लागणार आहे की मुख्यमंत्री होतो आणि एका रात्रीत उपमुख्यमंत्री झालो, तर हे स्वीकारायला मानवी स्वभावाप्रमाणे नाराजी असते, ती व्यक्तही झाली, काही काळ जावा लागतो. तसं काल ते देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आमचं सरकार काम करेल हे आज नाही म्हणले, चार दिवस म्हणतायत, तर ते कमिंग टू टर्म्स विथ लाईफसारखं ते म्हणतायत. त्यांचा मोकळेपणाही दिसतोय, ते उद्धव ठाकरेंना लक्ष करतात, त्यांना लक्षात आलं आहे की आता नव्या सरकारमध्ये आपल्याला रोल काय आहे हे त्यांच्या लक्षात आलं आहे, असं आता दिसायला लागलं. दुसरीकडे तुम्ही मराठवाडा आणि विदर्भावर फोकस करून फडणवीसांचं भाषण झालं जे म्हणताय, तर अंतिम आठवडा प्रस्ताव हा जो प्रकार असतो, जनरली आपल्याकडे शुक्रवारी अधिवेशनं संपतात आणि गुरुवारी संध्याकाळी तो अंतिम आठवडा प्रस्ताव चर्चेला घेतात, तर त्याची एक नोटीस द्यावी लागते दोनशे त्र्याण्णव अन्वये वगैरे वगैरे. तर तो तांत्रिक भाग मी बोलत नाही, पण अंतिम आठवडा प्रस्ताव हे विरोधकांच्या हातातलं आयुध असतं आणि हत्यार असतं की ज्याद्वारे त्यांनी कुठल्याही विषयावर राज्यातल्या ते अनेक गोष्टी उपस्थित करू शकतात.
मोठं शस्त्र आहे,
त्याची सुरुवात करताना नाना पटोले आज विरोधी पक्षनेता नाही आहे विधानसभेत, तर विरोधी पक्षातले ज्येष्ठ नेते जे आहेत, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्या नाना पटोले यांनी ही अपेक्षा व्यक्त केली होती की गेल्या पाच दिवसात विदर्भावर चर्चाच झालेली नाही तितकीशी, आणि सत्ताधारी पक्षाचं बहुमत खूप असल्यामुळे तर मराठवाडा आणि विदर्भावर जास्ती तुम्ही आम्हाला सांगावं आणि तिथल्या परि तिथली काय परिस्थिती आहे, कारण मराठवाड्यामध्ये दुष्काळी अवस्था आहे, त्याच्यानंतर विदर्भामध्ये सोयाबीनचा आणि धानाचा प्रश्न आहे, जसं मराठवाड्यात शेतीचं खूप मोठं क्रायसिस आहे, आत्महत्यांचा विषय दोन्हीकडे आहे, तर ह्या सगळ्या विषयांना त्यांनी स्पर्श केल्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस यांनी उत्तरातही त्याच्यावर जास्ती फोकस केलं आणि वर हेही सांगितलं की तुम्ही म्हणाल की फक्त विदर्भ मराठवाड्यावर का बोलतोय, तर नानांनीच अपेक्षा व्यक्त केली आहे म्हणून मी या दोन गोष्टीवर बोलतोय.
विदर्भातल्या काही भागात आहे.
बरं, त्यांनी जे सांगितलं, भास्कर जाधवही बोलले होते, कारण ते थोडे तांत्रिक अंगाने बोलले होते की विदर्भाचं अधिवेशन आणि विदर्भाला काय दिलं, तर त्या अंगानेही त्यांनी उत्तर दिलं.
भास्कर जाधवही विदर्भाबद्दल बोलले होते.
आणि महत्त्वाचं मला असं वाटतं की सिंचन प्रकल्पांच्या बाबतीत त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरेंचं सरकार असताना अगदी पंधरा वीस प्रकल्पाच्या वर प्रकल्पांना मान्यता दिली नव्हती, सुधारित प्रशासकीय मान्यता, किंवा पुढे काही पाठपुरावे झाले नव्हते केंद्र सरकारच्या पातळीवर. मात्र आमचं डबल इंजिनचं सरकार आल्यावर आज एकशे सत्तर प्रकल्प सिंचनाचे मंजूर केले गेले.
त्यांनी त्यांनी एक असा टोल असा असाही एक टोला मांडला की मांड दिला विरोधकांना की हे सगळं तुमच्या आघाडी सरकारच्या काळामध्ये सुद्धा केंद्राने हे सगळे प्र प्रकल्प तुम्हाला दिलेले होते, परंतु ममता दिदी जितक्या हुशार आहेत तितके तुम्ही तेवढी हुशारी तुम्ही दाखवली नाहीत. ममता दिदींनी त्यांना जे राज्याकरता हवं आहे ते त्यांनी पदरात पाडून घेतलेलं होतं, तुम्ही ते पाडून घेतलं नाही.
हो, म्हणूनच ना काय त्याच्यात राजकीय टीका जी आहे ना, आणि उद्धव ठाकरेंवर ती टीका ते करतायत. आणि जी मगाशच्या उल्लेखात तुम्ही म्हणलात की स्वतः एकनाथ शिंदे जे आता बदलले त्यांचा रेखेचा रोख तो आहे. एकनाथ शिंदे आता विधान परिषदेतले सभागृह नेता आहेत, ज्येष्ठ उपमुख्यमंत्री असल्यामुळे, तर त्यांनी तिथेही उद्धव ठाकरेंवर तीच टीका केली. ते जे काही जाऊन बाहेर बोलतायत ते त्यांनी हाऊसमध्ये बोलायला पाहिजे. त्यांना पत्रकार परिषदेच्या वेळेला मीच हा प्रश्न विचारला होता, तुम्ही जे काही बोलताय हे सगळं सभागृहात कधी बोलणार? तर त्यांनी फारच त्यांच्या पद्धतीने उत्तर दिलं होतं की नरेंद्र मोदी कुठे प्रश्न उपस्थित करतात. तर आता हे थोडंसं म्हणजे <coughs> तुम्हाला हसू आलं तसं तिथे अनेकांना आलं, परंतु मला कळत नाही की संजय राऊत देखील रोज बोलतात अनेक विषयांवर.
म्हणजे
मला असं वाटतं की जनतेने आपल्याला पराभूत केल्यानंतर थोडंसं मोठी लाट आल्यावर माणूस खाली वागतो, तसं थोडंसं शांत राहायला हवं आणि नंतर बोलले तर समजू शकेल. पण इतका मोठा पराभव झाल्यानंतर यांच्यात काहीच बदल झालेला नाही किंवा यांच्यात काहीच सुधारणा झाली नाही असं असं जर जनतेचं इम्प्रेशन झालं तर कदाचित त्यांना त्याचा परिणाम पुढच्या निवडणुकांना भोगायला लागेल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या.
किंवा करून घ्यायची इच्छा नाही.
आणि त्याच्याकडेच एकनाथ शिंदेंनी लक्ष वेधलं की हे लोक सभागृहात काहीच बोलत नाहीत, बाहेर फक्त पायऱ्यांवर बसून बोलतात. आणि तेच उद्धव ठाकरेंनाही लागू आहे की ते बाहेर जनतेच्या दरबारात मांडतो असं म्हणतायत प्रेस कॉन्फरन्स घेऊन, पण हाऊसमध्ये एक आमदार म्हणून ते काहीच काम करताना दिसत नाहीत. की हे फार म्हणजे खरं तर त्यांनी शपथ घेतली आहे सभागृहात, कॉन्स्टिट्यूशनची शपथ घेतली आहे जनतेचे प्रश्न मांडण्याची. ते म्हणतात मी पक्षाचा नेता आहे, माझे इतर नेते मांडतील. अहो पण ते आमदार म्हणून त्यांची जबाबदारी आहेच आणि त्यांना सांगण्याची गरजच आहे म्हणून मी हे बोलतोय. आणि राहता राहिला प्रश्न फडणवीसांच्या उत्तराचा, ते जे सिंचनाचे जे प्रकल्प आहेत, तसंच सुरजागडचा प्रकल्प असेल किंवा त्यांनी हाही उल्लेख केला की गडचिरोलीमध्ये पन्नास हजार कोटी रुपयाची वेगवेगळ्या प्रकारची गुंतवणूक आली आहे आणि गडचिरोली हे येणाऱ्या काळामध्ये देशाची पोलाद राजधानी असेल आणि स्टीलचे उद्योग येतात, तर ही मोठी गोष्ट आहे.
पोलाद,
हे याप्रमाणे घडलं म्हणजे त्यांनी अनेक उल्लेख केले, शेंद्राचा केला, एम I D सीचा,
त्याचबरोबर त्यांनी त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा मोठा विषय जो होता तो नळगंगा, पैनगंगा, वैनगंगा जो जोड नदीसाठी पाचशे पन्नास किलोमीटर लांबीची एक नवीन नदी तयार तयार होणार आहे.
नाही नदीजोड सिंचनाचे प्रकल्प तर आहेतच. सिंचनाच्या नदी नवीन नदी तयार होईल, ते खालून पाणी जे समुद्राला जाणार आहे ते वाचवलं जाईल, गोदावरी खोऱ्यामध्ये जे तुटीचं खोरं आहे तिकडे टाक, हा तपशील सगळा मिळेल लोकांना. पण मुद्दा असा आहे की सिंचन, त्याच्यानंतर इन्व्हेस्टमेंट ही मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये, त्याच्यानंतर औरंगाबादसारख्या भागामध्ये, त्याच्यानंतर धुळ्यासारख्या भागामध्ये, अमरावतीमध्ये आणि गडचिरोलीमध्ये, तर विदर्भ असेल, मराठवाडा असेल, ह्या भागामध्ये करताना त्यांना नागपूर मुंबई जोडणारा जो महामार्ग आहे की जो बाळासाहेब ठाकरेंच्या नावाने आहे आज, तर त्या महामार्गाचाही उपयोग होणार आहे आणि त्याच्याचबरोबर वाढवण बंदराचाही कसा उपयोग होणार आहे, जालन्याला ड्रायपोर्ट होईल त्याचा कसा होणार आहे, अनेक गोष्टींचा त्यांनी उल्लेख केला. त्यांनी ही दिशा त्यांच्या निवडणुकीच्या काळापासून डेव्हलपमेंटची विजन सांगतात आणि फडणवीसांना एक असाही प्रकारचा शिक्का मीडिया मारत आहे की मॅन ऑफ डेव्हलपमेंट विजन वगैरे, तर ती त्यांच्याकडे आहे, ते डायनामिक आहेत, वय त्यांच्या बाजूला, त्यांच्याबरोबर अजित पवार आहेत. आणि जर एकनाथ शिंदेंचं त्यांनी जसं समृद्धी महामार्गाच्या जमीन संपादनासाठी एकनाथ शिंदेंनी सुरुवातीला काम केलं होतं, तर ते अक्षरशः एका कार्यकर्त्यासारखे चोवीस तास काम करणारा माणूस आहे.
वापर
तर हे कॉम्बिनेशन खूप लेथल आहे तिघांचं आणि जर तसा कारभार केला तर कदाचित ते होईलही. झालं तर आपल्याला सगळ्यांनाच महाराष्ट्राचे नागरिक म्हणून आनंद असेल, नाही झालं तर पत्रकार म्हणून आपण टीकाही करू.
निश्चितपणे निश् निश्चितपणे एकंदरीत अधिवेशनाचा हा सगळा आढावा घेतल्यानंतर अधिवेशनामध्ये जे अगदी सातत्याने प्रश्न विचारले जात होते किंवा सातत्याने ज्याची वाट पाहिली गेली होती ते सहा दिवस मंत्री बिनकामाचे बिनखात्याचे बसून राहिलेले होते. कसल्याही गोष्टीची उत्तर नाही, नुसतं येऊन फक्त सभागृहामध्ये बसायचं आणि लोकांचे हारतुरे स्वीकार स्वीकारायचे. अधिकाऱ्यांनी भेटीगाठी घ्यायच्या, कारण अधिकाऱ्यांना माहीत नव्हतं ना की कुठल्या खात्याचा मंत्री, जो मंत्री आहे तो समोरचा आपला आपल्या खात्याचा मंत्री असेल किंवा नाही, त्यामुळे प्रत्येक अधिकारी येऊन त्या मंत्र्यांना भेटत होते. तर त्या मंत्र्यांना अखेर काल संध्याकाळी खाती मिळालेली आहेत. ते खातेवाटप जाहीर झालेलं आहे. या खातेवाटपाच्या संदर्भातले काय राग, लोभ, रुसवे फुगवे जे काय असतील समजा, ते अगदी काही जाहीररित्या येणार नाहीत, कारण शेवटी मंत्री होणं आणि त्यात पुन्हा खातं मिळणं हे ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या हातात तर नाहीच आहेत. पण जे काय मिळालं आहे ते इतरांपेक्षा जास्त मिळालेलं आहे तर त्यांनी मानलं पाहिजे. तर ते काय छोटंफार होईलच. त्या खात्यांवरचं अधिक विश्लेषण आपण नंतर करू. या संदर्भामध्ये आपल्या खातेवाटपा संदर्भामध्ये आपल्याला काय सांगता येईल जनरल जर आपण एक दृष्टिक्षेप टाकला तर. आणि दुसरा विषय, महत्त्वाचा विषय लक्षात असा घेतला पाहिजे की उद्धव ठाकरे एका पक्षाचे प्रमुख आहेत ज्यांचे खरं तर विधानसभेमध्ये त्यातल्या त्यात जास्त आमदार निवडून आलेले आहेत. ते सहा दिवसाच्या अधिवेशनामध्ये केवळ एक दिवस येऊन गेले आणि ते सुद्धा आले, सभागृहामध्ये जेमतेम तासभर बसले, बाहेर येऊन पत्रकार परिषद घेतली आणि पर्यटनाला आल्यासारखे निघून गेले, ते पुन्हा फिरकलेच नाहीत. ही जी काय वृत्ती आहे, तर खातेवाटप, त्याचं विश्लेषण आणि उद्धव ठाकरेंची ही वृत्ती याच्याबद्दल आपल्याला काय सांगता येईल?
नाही, वृत्ती वगैरे असं काही फार म्हणजे त्यांची वृत्ती अख्खी मला समजायला फार काळ लागेल, परंतु त्यांनी एक आमदार म्हणून शपथ घेतली आहे विधान परिषदेची आणि मुख्यमंत्री असतानाच्या काळात त्यांनी त्यांचं काम केलं आणि उत्तरही दिली व्यवस्थित मुख्यमंत्री म्हणून. मग आमदार म्हणून जे उत्तरदायित्व आहे की जनतेच्या प्रती ते त्यांनी पाळलं पाहिजे, ते पार पाडलं पाहिजे ही अपेक्षा आहे. ते पाच दिवसात एकदा आले आणि एक तास बसले, त्याचा उल्लेख एकनाथ शिंदेंनी काल प्रेस कॉन्फरन्समध्ये केला की काही लोक इथे सहलीसाठी येतात आणि परत जातात. तर अशी टीका आपल्यावर होऊ नये याची खबरदारी त्यांनी घेतली पाहिजे. आणि तुमची संख्या आमदारांची कितीही कमी असली, म्हणजे एकेकाळी तीस वर्षापूर्वी पस्तीस वर्षापूर्वी छगन भुजबळ शिवसेनेचे एकमेव आमदार ते अख्खा हाऊस डोक्यावर घ्यायचे, हे जनतेने पाहिलं आहे, पत्रकारांनी पाहिलं आहे.
एकमेव आमदार होते.
आज उद्धव ठाकरेंकडून मला ही अपेक्षा नाही की त्यांनी अख्खा हाऊस डोक्यावर घ्यावं, पण किमान सभागृह नेते वरच्या सभागृहामध्ये म्हणजे आम परिषदेमध्ये एकनाथ शिंदे आहेत तर त्यांच्या तोंडाला फेस येईल अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित केले तरी लोकांना आनंद होईल. आणि कारण त्यांची खरी लढाई ही तथाकथित ते ज्यांना मिंदे सेना म्हणतात त्यांच्याशीच आहे ना, म्हणजे मी तथाकथित आणि त्यांच्या दृष्टीने म्हणतोय ती एकनाथ शिंदेंना अधिकृत चिन्हही मिळालं आहे, सगळं झालं आहे, निवडणुकात भाग घेतला आहे शिवसेनेने उद्धव ठाकरेंच्या सुद्धा आणि हे सगळं मान्य केलं आहे, तरीही ते उल्लेख करतात कारण तो अहंकाराचा प्रश्न आहे. त्यामुळे ते येतात, एक दिवस येतात आणि जातात, हा त्यांचा प्रश्न, त्यांनी त्यांच्या पक्षाचा आणि त्यांचं नुकसानच होईल असं मला वाटतं. त्यामुळे त्यांच्या वृत्तीबद्दल वगैरे मी काय फार कॉमेंट करणार नाही, पण हे जे वागणं आहे हे योग्य नाही एक लोकप्रतिनिधी म्हणून इतकं नक्की सांगू शकतो. आणि दुसरा जो मुद्दा आहे की मंत्रिमंडळाचं खातेवाटप उशिरा झालं, उशिरापेक्षाही अधिवेशन संपल्यानंतर ते आलं, कारण अनेक लोक प्रवासात होते. हे तुम्हाला लक्षात आलं असेल की तिघांनी शपथ घेतली होती आधी, त्याच्यानंतर कधी मंत्री होणार कधी मंत्री होणार ते या काळातच झाले. मंत्री झाल्यानंतर काय झालं, पहिल्याच दिवशी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला चहापानाच्या नंतर मंत्र्यांना शपथ दिली गेली. नागपूरमध्ये ऐतिहासिक सोहळा झाला, तीस वर्षानंतर तिथे शपथविधी झाला. त्याचा परिणाम काय झाला, जहा नाही चैना वहा नाही रहना असं म्हणत भुजबळ निघून गेले येवल्याला, तानाजी सावंत निघून गेले पुण्याकडे. तर मुनगंटीवारांनी बाईट दिला की फडणवीस म्हणतात ते खोटं बोलतात असं सूचित होईल अशा प्रकारचा, ते त्यांच्या तारणार असलेल्या गडकरींना जाऊन भेटले दीड तास.
मुनगंटीवारांनी पाठ फिरवली
तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यातनं मीडियामध्ये दोन दिवस जहा नाही चैना वहा नाही रहना हेच येत गेलं. ज्या वेळेला अधिवेशन नागपूरमध्ये फडणवीस नागपूरचे आहेत त्यावेळेला अख्ख्या मीडियामध्ये सरकारवरची टीका, हा नाराज तो नाराज तो नाराज, इतकं बहुमत मिळाल्यावर हे येत असेल तर जनतेच्या मनात ही शंका येते की यांना सुद्धा सत्ता देऊन उपयोग काहीच झाला नाही. जनतेच्या मनात अजूनही आणीबाणीनंतरचं जनता सरकार आहे की जे एकमेकाशी भांडलं आणि परत इंदिरा गांधी निवडून आल्या, तर हे लोकांच्या मनात असतं आणि इतिहासाची पुनरावृत्ती होत असते. याचा धडा घेऊन ही नाराजी आणखीन वाढू नये. कारण काय आहे, मंत्रिमंडळाचं खातेवाटप केलं की त्यावेळेलाही कोणीतरी नाराज असणारच आहे, तो एखादा खाजगीरित्या किंवा अनौपचारिकरित्या पत्रकारांकडे व्यक्त करतोच, तर ती ती बाहेर येऊ नये आणि आली तर त्याचं नुकसान होऊ नये सरकारला, म्हणून नागपूरचं अधिवेशन संपल्यानंतर ते या गोष्टी जाहीर करतायत, जेणेकरून उद्या परवापासून कुठेही टीका झाली तरी थेट अधिवेशन चालू नाही आणि तितकं म्हणजे टीका होणारच आहे पण नुकसान कमीत कमी व्हावं म्हणून अधिवेशन संपताना दिलं.
आणि ती बाहेर येतेच
बरं, मंत्री येऊन करणार काय होते, खाते मिळालं सोमवारपासून कारभार सुरू करतील मुंबईत. इथे दोन दिवस त्या खात्याचा मंत्री म्हणून एखादं उत्तर द्यावं लागणारही नव्हतं त्या प्रमाणात. अजित पवार पुरवणी मागण्यांची उत्तरं देणार आणि बाकी मुख्यमंत्री देणार हे ठरलंच होतं, त्याप्रमाणे कारभार झाला. आता सोमवारपासून कारभार घेतील आणि काम सुरू करतील अशी अपेक्षा आहे. आता ते अडीच वर्षानंतर बदलू वगैरे एकनाथ शिंदे आणि अजित पवार म्हणालेत, ते इंटरेस्टिंग आहे, ते आपण अडीच वर्षांनी बघू.
निश्चितपणे. मंडळी, हे सगळं लक्षात घेतल्यानंतर आपल्या आपल्याला हे या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की अधिवेशन संपलं, अधिवेशनाचं सूप वाजलं, अधिवेशनाचं नेमकं फलित काय आहे हे सर्वसामान्य जनतेला तसं फारसं कळत नसतं. परंतु अधिवेशनामध्ये नेमकं काय घडलं, अधिवेशनामध्ये ज्या गोष्टी घडल्या त्याचे अर्थ काय आहेत हे समजावून सांगण्याचा प्रयत्न या निमित्ताने आम्ही केलेला आहे. आणि यातून सर्वसामान्य जनतेला अधिवेशन काय असतं, त्याच्यामध्ये काय घडत असतं आणि त्याच्यामध्ये साधारणपणे ज्या घडणाऱ्या गोष्टी असतात त्या सर्वसामान्य माणसाच्या उपयोगाच्या किंवा संबंधित कशा असतात हे सांगण्याचा हा प्रयत्न होता. त्याचबरोबर मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर झालेलं आहे. आता मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर झाल्यानंतर हे मंत्री किती कार्यक्षमतेने काम करतात, त्याचा जनतेला किती फायदा होतो आणि त्यातून या सरकारची जी प्रतिमा आहे ती किती अधिक उजळून निघते आणि त्यातून हे जे आघाडीचं सरकार आहे हे कार्यक्षम आहे की अकार्यक्षम ठरणार आहे हे सिद्ध होणार आहे. यातून अनेक गोष्टी आता ह्याच्या पुढे घडत जाणार आहेत, त्याच्यावरती आपण वारंवार चर्चा करतच राहणार आहोत. परंतु हा आमचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आपण या आमच्या कमेंट सेक्शनमध्ये जा आणि आम्हाला कळवा. आमचा हा एपिसोड लाईक करा आणि हा आमचा जो व्हिडिओ जो आहे हा सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.